गड सुरू झाला, अर्धा घंटा लागतो जवळपास. हिरवळ.
आपल्याला तिकडे जायचं आहे.
चलो. व्हिडिओत लाल नाही दिसायला, लाल दिसतोय मी. ठीक आहे, बघू. लॉक
काय म्हटलं तो? किती किलोमीटर बोलला तो?
तो आणि 20 किलोमीटर आहे म्हणलं, 21 किलोमीटर दाखवते बॉर्डरवरती, त्याच्यानुसार त्याच्यावरती काय बोलू शकतो. काय हालत झालेली खराब बघा, माणूसच खतरनाक आहे. ठीक आहे, बघू. बघा तिथं जायचंय वरती आपल्याला. ठीक आहे, विचारच करणं झाली आता एवढं चढावं कसं. हा बघा
गड आहे एवढा लांब आणि रस्ता इथून चालू होतोय. आता मजा येईल ट्रॅक करायला.
वा, भाऊ माझा जीव घेणार आहे आता. त्याला म्हणलं काय नाश्ता वगैरे करू नाही म्हणतो.
मी पण त्याच्यासोबतच चहाच पिलेली, फक्त काहीच खाल्लेलं नाही आहे सकाळपासून.
अरे तो रात्री चांगलं
काय रात्री रात्री किती वाजता जेवलोय माहिती मी?
रात्री किती
रात्री 7 वाजता जेवलोय, खाऊ गल्लीत खाल्लंय. काय माहिती काय खाल्लंय.
नको आता एवढं सांगायची गरज आहे का इथं? ही चढाई करायची आता.
डायरेक्ट व्हिडिओ चालू चलो.
इथं जे माकडं तशी आहे बरं, मोबाईल कधी जमा होईन ना आपला सांगता येत नाही.
हां, एवढे माकडे इथे.
मग अरे 5 मिनिटात अरे किती रेकॉर्डिंग होणार आहे.
रस्ता बघ ना तू.
कडा का रस्ता भारी.
रस्ताच नाही आहे.
हाय हाय, इकडनं चाल. माझे जीन्स पॅन्ट फाटणार, <laughs> मी इकडून जातो.
माणसं.
गद्दारी आहे. कुठे गेला विपुल? हा सापडला. चल चल, जायचं आता. भाई कोण गेलेलं इतकं डायरेक्ट चिकनी माती करून टाकली माहिती ना. चल, ह्या रस्त्यानं जायचंय. 4-5 टीममध्ये गेले वाटतं रे ते.
वेगवेगळ्या टीम याच्यासाठी की एकतर टीम वापस देईन ना.
टावर टावर कुठून आला आतमध्ये?
रेंज.
हळू. काय वाटतंय विपुल, चढू शकतो का?
चढू शकतो.
किती वेळ चढायला लागन हे तर सांगता येत नाही, पण बघून तर खूप दूर वाटतंय. त्यात बरं सँडल वगैरे ग्रीप आहे नाही तर भाई पहिलाच
हा, माझे पण सँडल नवीनच आहे ना.
कामपाचच झालं असतं. ठीक
पाटा.
आहे, टाटा
डॉगेश भाई.
टाटा भाई. आपल्या कुत्रे सुखी रे, खूप वरती जायचंय ना ब्रो.
विचार कर, हे बघ तिथून पाणी येतंय.
अरे पाणी तर अजून भरपूर आहे रे, गड खतरनाक आहे रे. आवाज येतोय पाण्याचा कुठनं तरी.
पाण्याचा आवाज येतोय.
खुश झालो भाई.
बघूया.
थंड आमच्या समोर चालली काय बघू काय होतं काय घेऊन गेला. सांभाळूनच चल ना, इतका का
तिथून काटे कुठे नाही.
चल ना काटे. अरे सवय बाजूला चल चल चल. माझ्या गावात मला वाटतं आपण चुकीच्या रस्त्यानं.
रस्ताच नाही माहिती. हे देवा,
आपण डोंगराच्या मधून चाललो तो काय?
आरामात जायला परवडतं. रस्ता माहीत नसला ना भाई येऊ नाही. काय म्हणणं विपुल?
बरोबर आहे. गेलो असते ना तर रस्ता माहितीच पडला नसता. त्यावरून जो व्ह्यू दिसणार ना तो एक नंबर असणार. सो तयार आहात व्ह्यू बघायला?
माझ्यासारखं सुंदर, माझ्यासारखं सुंदर व्ह्यू, खतरनाक. असं आहे, मोकळ्या रस्त्यानं वाटा काढत जायचे, पण समोरची कुठं गायब झाली बाई अचानक.
ते गेले तिकडे पुढे. आता रस्ता कुठे जातो? खाली खालून वर. हा
कळन मग बघून तर उंची खूप वाटते,
काही खतरनाक यार.
सोपा वाटते.
ते जाऊ दे, महाराजांच्या काळात किती घनदाट जंगल असेल हे.
हा जंगल जास्त काही वाटत नाही व
तिकडे ते महल दिसतंय का? कोणतं महल आहे ते?
असू दे आपले सगळे
ब्लिंक.
रस्ता जास्त भाई खरं.
अरे यार बघ ना, पाण्याचा आवाज आला का तुला?
अरे घुसलो जंगलात कुठं, रस्ता नाही सापडत आम्हाला. अशा त्याच्यातनं रस्ता काढण्यात चालला. चल नड भाई,
रामेश्वर, आपण कोणत्या रस्त्याने चाललो होतो?
आपण चाललो तर रस्ता एक परत एकदा रस्ता चुकलेलो. चलो चल ना, इतका घाबरशील तर कधी पोचशील बाबा. 1-1.5 घंटा तुलाच काढण्यात जाणार मला. व चल कुठून तरी नडून. सापडला ना भाई. भाऊला काटे जास्त टोचते. चला. मस्त पाणी वाहतंय. जायचं. चला आम्हाला. अरे पोच देतोय काय? चल. आणि हा इथं एक
नव्हतं कॉलेज.
असं याला पण मग मा खूप राहता ना तो. आम्ही लाईन पॉईंटला आलो होतो ना.
पाण्याची बॉटल सुद्धा महाग असेल.
हलवे आलो आणणारे शूज वगैरे पाहिजे असते.
स्लीपर सँडल भारी आहे.
हालत खराब होते रे, दुसरं काही नाही. आपल्या मागं टीम समोर पण.
सेंटरला आपण.
असं वाटतंय कॉलेजमध्ये चाललो.
नाही, असं नाही आपलं कॉलेज.
नाही, माझा लुक तर आहे बाई तसा दिसतोय मी, तसा आहे तसा.
काय?
दिसायला वाटतं कॉलेजला चालतो मी. काय म्हणणं आहे याच्यावरती?
बॅग माझी ती. <laughs> दोघी कॉलेजला चाललोय.
एका एका बॅगमध्ये दोघं कॉलेज करतोय आम्ही, असं भाऊचं म्हणणं आहे.
अरे
ओनर येतो त्याचा पर्सनल.
रूम अवेलेबल.
निघणार आहे.
<laughs> पण मजा येते.
माझ्या ते आहे ना, वाटतंय आपण असल्यासारखं रे, दुसरं काही नाही त्यात.
ठीक आहे, जाऊ दे. 1 2 3 आपल्याला काय.
ठीक आहे. कुठले भावांना कुठले?
थांबा थांबा. सगळ्या त्या ट्रिपच्या टीम्सला ओव्हरटेक करत करत आम्ही चाललो आहे पुढे.
उलटा कॅमेरा पकडा पाडवा.
एक टीम अजून राहिली वाटतं. ठीक आहे, चला त्यांना पण ओव्हरटेक करू आता. पटापट वरती चढायचं आहे आपल्याला गडावरती आणि गडाचा शॉट दाखवायचा आहे. चलो.
लवकर पोहोचू, दुसरं काय.
नीट बघ खाली, तिकडून जा, लेफ्ट जा. आपण जो बी रस्ता निवडतो त्या रस्त्याची
का चांगला होता.
पिशी खोकल्याच्या. नाही नाही, तेवढंच रे.
वाचून या, बाकी काही नाही.
हां.
स्टॉप घेतला तशी गाडी अर्धे चालू असतं ना.
मैं अभी एम्बी valley.
Bappa Morya. हे असा रस्ता आहे चढत जायला. घसा बसला रे, किती वेळ बोलू.
I think last check point होता.
ते तुटलेले पूर्णतः. आणि इथनं खोली थोडं राहिलं, पण हे हाल बेहाल झाले.
ते महल तर बघ वरती काय पण ते
बघितलं का बादशे. थांबा, तुम्हाला एक महल दाखवतो, एकदम भारी. हे बघा, दिसतंय का? ओके, मस्त आहे. आणि इकडे एक पाण्याचं टाक आहे. आधी बघ. हां, पाण्याचा टाक आहे इथं. थांबा,
पाणी भरलंय त्याच्यात.
पूर्ण पाणी क्लिअर. चला, हे असं प्लास्टिक वगैरे नका टाकायचं. गड किल्ल्यावर जर फिरायला आले, हे प्रत्येक ठिकाणी बॉटल्स वगैरे. ते काही नाही, आता थोडं राहिलं आहे तर.
हर हर महादेव.
महादेव. बघू अरे संध्याकाळपर्यंत काय आलं तरी
उतरायला काय वाटणार?
उतरायला जास्त वाटत असतं. तू याच्या आधी कधी गेलेला नाही तर माहीत नाही. चढण्यापेक्षा उतरायला जास्त लवकर उतरतो, पण पाय इतके दुखते ना.
आवाज आला की काही
काही नाही, चिमणी होती.
आता आपण पोहोचण्यात आहोत गडावरती.
थोडक्यात राहिलं एक असा टर्न, एक असा टर्न.
हां,
ऐक, मला वाटतं तसं.
चला बघूया वरती जाऊन नेमका आपल्याला टर्न कसा घ्यायचा आता बघूया. आयुष्यात पहिलाच गड चढत आहे मी, कोरीगड.
हे इथं थंड. आता चालू आहे ना, गणेश दरवाजाजवळ आपण आलेलो आहे. मी येतोय ना.
या गणेश दरवाजापासून आहे. हा, इथं गणेश दरवाजा.
आपण आता पोहोचलो आहे
आता हे पायरी मार्ग.
कोरीगड किल्ल्याच्या मेन प्रवेशद्वारावर, गणेश दरवाजा.
मध्ये नको सुरुवात झाली. चल रे.
काय?
नाही.
मला तर
ठेवणार नाही लोक. कसं शेवट पोहोचलो कोरीगड फोर्टवरती. वरती कोराई मातेचं मंदिर आहे, आपण ते सुद्धा बघू. हा, समोरच्या साईडला एक मिनिट, तोफ पण आहे इथं, दाखवतो मी. थकवा लागलेला आहे पूर्ण. काय झालं विपुल? काय झालं?
भूक लागली.
भूक लागली नाही. आता काय म्हणे, मी तुझ्यासोबत आता व्हिडिओत काय बोललेला आहे याला विचारून घ्या ना.
मग खा की, तुझ्याकडे चिप्स आहे.
जसं बघितलं तसंच म्हणा. देवाच्या मंदिरासमोर तोफ आहे. हा एक तोफ गोळा. महादेवाच्या मंदिरात दर्शन वगैरे करून घ्या.
जय शंभो
किती लांब आहे तुझं?
शिवाय.
लोखंड सारखं वाटतं. लोखंड आहे ना हे? लोखंड आहे. लोखंड आहे. अरे बाबा, दगडाचं आहे. दगड आहे.
नाही नाही.
पाणी वगैरे पडतं ना तर दगड पण खराब होतो.
हा, खराब होते. हा. का आत्ताच आहे का?
दगडाचाच येतो.
1900, मला वाटतं 1480 मध्ये, 1880 अठराशे पूर्वी.
1800.
आतमध्ये दिसतंय इथनं.
दगड आहे.
नाही, थांब ना, कळन ना. याच्यामध्ये गोळा आहे, दिसतंय का? तोफेमध्ये गोळा आहे.
तिकडे काय
किती किलोचा असं ना?
नाही
लोखंडच नाही, तेच म्हणतो ना.
आणि लोखंडावर ना कधी तशी ग्रीनरी येत नाही.
बर ठीक आहे, तुझं खरं बाबा.
अरे हाय ते हाय खरं काय.
असं झालंय महादेव मंदिर जे मागच्या साईडला दिसतंय, आणि अजून एक मंदिर आहे तिथं.
ते बघ तिकडे.
जेवढा माझा अभ्यास संपला तिथे. एक गोष्ट,
आले की शिवाजी महाराज म्हणजे नंतर
ट्रॅक्टर 3000 फूट उंचीवरचे ट्रॅक्टर म्हणजे सोपं नाही आणणं. ही ट्रॉली भाई कमाल आहे, हे उचलून आणणं सोपं नाही, पार्ट्समध्ये आणलं असं जरी.
हां.
चला महादेवाच्या मंदिरामागं इथं पाण्याच टाका, एक नाही दोन दोन आहे. तुझे बोलत होता ना पाण्याची सुविधा, मी पाणी प्यायसारखं नाही राहिलेलं आता.
खराब झालंय ना.
मी तुला तेच सांगतोय ना.
हेच तर पाणी नाही ते जे खाली जातं.
बेंड
काय आहे बेड का?
बेंड त्याने का दोन पाण्याचे टाके, एक त्या साईडला आहे, एक इथं, आणि महादेवाचं मंदिर जे आपण बघितलेलं आता.
इथेच पाणी पित असतील सगळे इथे
कुठं? हा मग अगोदर हेच होतं ना. अरे तर तुला सांगतो, हे नाही का, हे जे पाण्याचं टाकं दिसतंय ना, ह्या पाण्याच्या टाक्याचं खणकाम करून याच्यातनं जो दगड निघले, हां हे पूर्ण कठाडे त्यांना बांधलेले.
महाराजांच्या. सगळे कडे बांधले.
मग तू विचार कर, इतका जो दगड निघलेला आहे चार बाजू, म्हणजे एका टोकावरनं दुसरं टोक दिसत नाही. तो बघ झेंडा लास्टला, तिकडे जायचं आपल्याला. चला सांगतो मी तुम्हाला.
शिवाजी महाराज चाललेले. हे किती भारी वाटतंय मला डायरेक्ट.
नाही रे तसं तुला सांगू का, पडू नको फक्त कुठं सरकून. समोर नाही का इथनं रस्ता तो माहीत नाही. हां तर कुठं होतो आपण? त्या तो हां मंदिरापर्यंत चाललो.
मंदिरावर चाललं आता.
वाटतंय कोराई मातेचं मंदिर आहे, ज्याच्यावरून आपण कोरीगड किंवा कोराईगड असं म्हणतात या गडाला. तुम्हाला वाटतं ते तिथे इकडं महादेवाचं मंदिर आहे. चला जाऊन बघू कसं आहे रस्ता.
वा, सांभाळू ना, पडशील ना. सरकतंय सरकतंय.
पाण्यातून येतो ना भाई. एक गोष्ट सांग मला, हे राहत कुठे असते?